नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण श्री महालक्ष्मी व अलक्ष्मी म्हणजे काय आणि श्री महालक्ष्मी पूजनाची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्री महालक्ष्मीचे आपल्या वास्तूमध्ये मांगलिक मिरवणूक करून आवाहन व स्थापन झालेले आहे. आता आपण श्री महालक्ष्मी व अलक्ष्मी म्हणजे काय ते बघू. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आवाहित केल्या जाणाऱ्या देवतेस श्री महालक्ष्मी असे संबोधले जाते. या देवतेचे आवाहन अनुराधा नक्षत्रावर आणि पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर तसेच विसर्जन मूळ नक्षत्रावर होते. पुराणात थोडाफार उल्लेख आणि मौखिक परंपरेने चालत आलेली कहाणी इतकीच माहिती श्री महालक्ष्मीविषयी उपलब्ध आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्याचे तिला ज्येष्ठा लक्ष्मी म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगले वाईट, डावी उजवी अशा दोन विरोधी बाजू आहेत. त्यातल्या डाव्या गोष्टीचा त्याग केल्यास अनावस्था निर्माण होत असे मानतात. भरपूर लोकांना हा गैरसमज आहे की श्री लक्ष्मी हे ज्येष्ठा गौरी आहे, पण ज्येष्ठा गौरी ही शंकराची पत्नी म्हणजे देवी पार्वती म्हणजेच ज्येष्ठा गौरी आहे. यांचे पूजन चैत्र ज्येष्ठ महिन्यात व श्री मंगळागौर ही श्रावण महिना पूजन करण्यात येते. समुद्र मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आरण्यका अशी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीची विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला.
पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाचे झाड या वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवार अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. या दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरातच असते, दुसरी बाहेरून आणतात. तिची ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. त्यावेळी जमिनीवर रांगोळीने 8 पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. श्री लक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहे. काही घरात चांदीच्या किंवा पितळाच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर तर काही जणी सुगट म्हणजेच संक्रांत, घट, मातीचे भांडे, काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खड्यावर तर काही जणी मूर्तीवर गौरीचे आवाहन करतात. काही प्रांतात गौरी म्हणजेच शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. या पद्धतीपैकी एक पद्धत पुढीलप्रमाणे. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावर तिला थोडी थांबवून तिच्या विविध रूपांचा उल्लेख होतो. गौराईला थाटामाटात घरात आणावे व तिच्या आसनावर तिला विराजमान करावे. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीण. या दिवशी सासूरवाशिणींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्याचा समावेश असतो. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मीपूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखविला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानले जाते. तिला वैराग्य लक्ष्मी म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मदमस्त, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वावरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात.
श्री महालक्ष्मी पूजना इतके महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे आवश्यक आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाही असे मानतात. विसर्जनाच्या वेळी दही भाताचा नैवेद्य केला जातो. यावेळी त्या देवतेवर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो. प्रथेचा प्रारंभ आणि इतिहास. गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पुरुषा या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असेही सांगितले जाते. पूजन माहिती. श्री महालक्ष्मीचे आवाहन. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेशद्वारातून अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणलं जातं. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांची उतरण रचून उभं केलं जातं. श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते पितळेचे असतात, तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनवले जातात. श्री महालक्ष्मींना साडी नेसविली जाते, त्याचबरोबर त्यांना दागिने चढविले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून श्री लक्ष्मीच्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्यापुढे अनेक धान्याच्या राशी मांडलेल्या असतात. श्री महालक्ष्मी पूजनाची माहिती. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर आपल्या घराण्याच्या प्रथेनुसार कोणाकडे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करतात. यात पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार चाफ्याचे फूल, केवड्याचे पाहण वाहतात. तर नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची 16 दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ केला जातो. तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्याचा करंजीचा प्रकार मुरड घालून करतात. मुरडून परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येथे राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन जाते.